बाबासाहेब आंबेडकरांनी जो इशारा दिला होता की तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीकडे लक्ष द्यावं लागेल, मोठ्या प्रमाणावर ते होताना तुम्हाला दिसतं, तुकड्या तुकड्यामध्ये होताना दिसतं. बाबासाहेब समाधानी नव्हते हा भाग वेगळा, परंतु ते झालेलं आहे, होताना दिसत आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला तो बदल दिसतो. आता हा जो सगळा बदल आहे, लोकशाहीची व्याख्या करायची कशी? नाईन्टीन फिफ्टी टूला पुणे कोर्टामध्ये, पुणे कोर्ट लायब्ररीमध्ये बाबासाहेबांनी भाषण दिलं होतं. त्या भाषणाचं नाव आहे Condition Precedent for Success of Democracy. म्हणजे लोकशाही यशस्वी करण्यासाठी काही पूर्व अटी आहेत, त्या पूर्व अटी काय असं बाबासाहेबांची ती मांडणी आहे आणि त्याच्यामध्ये ते लोकशाहीची व्याख्या करतात. आता अब्राहम लिंकनची लोकशाहीची व्याख्या काय? लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही, बरोबर? ते म्हणतात की हे ठीक आहे. माझी व्याख्या जर विचारली तर माझी व्याख्या काय? तर माझी लोकशाहीची व्याख्या अशी आहे की सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन रक्तरंजित क्रांतीविना जिथे होतं त्याला लोकशाही म्हणायचं. आता लक्षात घ्या, सामाजिक आर्थिक परिवर्तन होईल, परंतु इथे बाबासाहेब थांबत नाहीत. ते असं म्हणतात की हे परिवर्तन रक्ताचा थेंब न सांडता व्हायला पाहिजे आणि हीच लोकशाहीची खरी कसोटी आहे. तुम्हाला लोकांमध्ये परिवर्तन करत असताना जर का बळाचा वापर करावा लागला तर ती लोकशाही नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर या देशातील पाच हजार वर्षाच्या जाती व्यवस्थेला आणि पितृसत्तेला आव्हान देतात, परंतु ते म्हणतात की मला लोकशाही मार्गाने करायचंय, रक्तरंजित नाही. ही व्याख्या बाबासाहेब दिली आणि मग त्याच्यामध्ये ते सांगतात आणि त्या ते जे पाच मुद्दे सांगितले ते मुद्दे तुम्हाला सांगतो, पूर्व अटी आहेत की ते म्हणतात की लोकशाही जर का यशस्वी करायची असेल तर त्याच्यासाठी सहा पूर्व अटी आहेत. नंबर एक, there should be no glaring inequality in society. समाजामध्ये असमानता, विषमता ही खूप असता कामा नये. एका खूप विषम समाजामध्ये लोकशाही नांदू शकत नाही, बरोबर? लोकशाहीला यशस्वी करण्यासाठी समाजामध्ये विषमता असता कामा नये. Glaring inequality in society, there should be no glaring inequality. मोठ्या प्रमाणामध्ये असमानता असता कामा नये. दुसरा मुद्दा ते म्हणतात existence of opposition. Nineteen fifty two म्हणतात बरं बाबासाहेब. आणि त्यावेळेसचा मुद्दा असा आहे की नेहरू नंतर कोण, नेहरू नाही तर कोण?
दुसरा कोणी व्यक्तीच आम्हाला दिसणार नाही. त्यावेळेस आंबेडकर असं म्हणतात की लोकशाही यशस्वी करायची असेल तर तुम्हाला सबळ विरोधी पक्ष असणं गरजेचं आहे. <clears throat> त्यात ते उदाहरण देतात की इंग्लंडमध्ये विरोधी पक्ष नेत्याला पगार सरकार देते, कारण की लोक हे फक्त एक वेळेस सरकार निवडून देतात, पण त्या सरकारला रोज प्रश्न विचारणारा आणि त्यांच्यावरती अंकुश ठेवणारा सक्षम विरोधी पक्ष पाहिजे. आणि म्हणून विरोधी पक्षाचा पुढारी किंवा विरोधी पक्ष सक्षम नसेल तर यशस्वी होणार नाही लोकशाही. म्हणजे एखादे एकाधिकारशाही होता कामा नये. अबकी बार तीनसो पार चारसो पार हा जो भाग आहे हा लोकशाहीसाठी घातक नारा आहे. तुम्ही एक बघा की सर्वात जास्त जर का सामाजिक कायदे, समाज सुधाराचे कायदे कधी झाले असतील तर जेव्हा सरकार हे अस्थिर होते. एकोणीसशे नव्वद पासूनचे तुम्ही बघा मंडल आला, किंवा तुम्ही युपीएमधल्या सरकारमध्ये बघा जेव्हा ते सगळ्यांच्या ह्याच्यावरती होते त्यावेळेस किती मोठे म्हणजे कामाचा अधिकार आला किंवा शिक्षणाचा अधिकार आला, माहितीचा अधिकार आला, हे सगळे जे कायदे आहेत हे तिथे येतात, कारण की विरोधक हा त्याच्यावरती लक्ष ठेवून असतो. <clears throat> Equality of law and administration, त्यांचं असं म्हणणं आहे की कायदा आणि प्रशासन सर्वांना समानरित्या वागणूक दिली पाहिजे. म्हणजे हा या जातीचा आहे, हा या पंथाचा आहे, हा वेगळा आहे, म्हणून तशा प्रकारे होता कामा नये. त्यांनी सांगितलं की आपण सत्ताधारी आहोत म्हणून आपल्याला काहीतरी वेगळे काहीतरी अधिकार भेटले पाहिजेत आणि बाकीच्यांना वेगळं असं नाही. आपली सर्वांची तक्रार इलेक्शन कमिशनबद्दल काय असते? त्यांनी सांगितलं equality of law and administration. Babasaheb म्हणतात, ते म्हणतात की कायदा आणि प्रशासन हा सर्वांना समानरित्या वागवला लावला गेला पाहिजे. आपली इलेक्शन कमिशनमध्ये तक्रार काय असते की सत्ताधारी पक्षाबद्दल इलेक्शन कमिशनचं वेगळं धोरण आहे आणि विरोधी पक्षाबद्दल वेगळं धोरण आहे. म्हणजे इलेक्शन कमिशनचं जे प्रशासन आहे ते समानरित्या दोघांबद्दल दोघांशी बो बोलत नाही, वागत नाही. परवा शरद पवारांनी एका भाषणामध्ये बोलत असताना त्यांच्या नातवाचा वाढदिवस होता, युगेंद्र पवार वाटतं ना, त्याचा वाढदिवस होता आणि ते बोलत असताना ते म्हणाले की तुम्ही याला साथ द्या, हे द्या. आणि त्यांनी सांगितले हा जो काम करतोय त्याच्यामध्ये एक फरक लक्षात घ्या की मी आणि अजित जेव्हा काम करत होतो त्यावेळेस सरकारही आमचंच होतं म्हणून काम करून घेणं सोपं होतं. आता सरकार आमचं नाही आहे म्हणून काम करणं अवघड आहे. म्हणजे किती त्रास नातवाला त्यांच्या. आपण सगळे लोक नेहमीच मागे पंच्याहत्तर वर्ष काम करतो, सरकार कधीच आपलं नसतं. <laughs> आपण जे काम करतोय म्हणजे त्यांना पवारांना आता लक्षात आलं की बाबा हे त्रास आहे हा, तो आपल्याला पहिल्यापासून त्रास होतो. अहो आपली तक्रार काय माहिती आहे का? आपली तक्रार अशी की सत्ताधारी पक्षाचे जे लोक आहेत ना त्यांना सरकार वेगळं वागवतं. आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये बाहेर गेलो की तासनतास बसून राहायचं आणि तो सरळ जातो, आतमध्ये जातो, आपला सही करतो, येतो बाहेर, बरोबर ना? बाबासाहेब म्हणतात अशाने लोकशाही नांदू शकत नाही. पुढचा मुद्दा सांगतात संविधानिक नैतिकता सर्वांनी पाळली पाहिजे. आणि त्यात ते म्हणतात की जे संविधान आहे की नाही हे जे संविधान आहे, हे संविधान हा फक्त एक ढाचा आहे, स्केलेटन आहे. त्याच्यामध्ये जे मांस मज्जा आहे ती संविधानिक नैतिकता आहे आणि ती संविधानिक नैतिकता ओढून ताणून आणता येत नाही, ती समाजामध्ये असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल संविधानिक नैतिकता म्हणजे काय? काही संविधानिक मूल्य जे लिहिलेले नसतात परंतु ते पाळणं अनिवार्य आहे. उदाहरण देतो, गव्हर्नरने त्याला जर का असं, गव्हर्नर म्हणजे राज्यपाल, त्याला जर का असं वाटलं की अमुक अमुक व्यक्तीकडे बहुमत आहे तर त्याला मुख्यमंत्री पदाची शपथ द्यावी आणि त्याला सांगावं की बाबा रे, आता तू पंधरा दिवसामध्ये तुझं बहुमत हा सभागृहामध्ये सिद्ध करून दाखव. बरोबर? असा कायदा आपल्याला इथे लिहिलेला आहे संविधानामध्ये, बरोबर? आता असं कुठं लिहिलं नाही की हे शपथविधी सकाळी सात वाजता करता येत नाही. रात्री बारा वाजता तुम्ही राष्ट्रपती राजवट उठवायची आणि सकाळी सात वाजता शपथविधी द्यायचा. काय घाई होती तुम्हाला? हा मुद्दा संविधानिक नैतिकतेचा आहे. असं दररोज म्हणायचं नाही ना, हे लिहिलंय कुठे? मला एकाने विचारलं की ह्या राज्यघटनेमध्ये एवढ्या तरतुदी काय आहेत? मी म्हणलं, एकतर म्हणलं की आता याचे एक म्हणजे सिरियस मुद्दा असा आहे की भारताची राज्यघटना ही संघराज्यासाठी आणि राज्यांसाठी दोघांसाठीची एकच राज्यघटना आहे. अमेरिकेमध्ये सगळ्यांचे वेगळे आहेत, म्हणून लक्षात घ्या की आपण स्टेटसाठीची पण राज्यघटना हीच आहे, म्हणून त्याच्यामध्ये तरतुदी जास्त आहेत. हां, हा एक भाग. दुसरा भाग की आपण हाऊसिंग सोसायटीमध्ये सर्वच राहतो ना, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो, तर जितके विक्षिप्त विचित्र लोक तितके जास्त सोसायटीचे नियम. हां, नियम काय काय असू शकतात? कोपऱ्यात थुंकू नका, हां, बाल्कनीत परकर वाळू नका, काही नियम लोक काढू शकतात. म्हणजे तुम्हाला जसं वाटलं लोक काय करतात त्याच्यावर नियम येतील. आपल्याकडे नियम का आलेत? कारण की आपण विक्षिप्त लोक आहोत. आपण अस्पृश्यता पाळतो म्हणून अस्पृश्यता ही नष्ट करण्यात आली, लिहावं लागलं. आपण स्त्री पुरुष आपण असमानता मानतो म्हणून स्त्री पुरुष समान आहे लिहावं लागलं, बरोबर ना? तर मुद्दा असा आहे की बाबासाहेब असं म्हणतात की सगळं आम्ही लिहिले बरोबर आहे, हां, परंतु संविधान असणं हा फक्त एक शरीराचा ढाचा आहे, त्याला मांस मज्जा जी आहे ना ती संविधानिक नैतिकता आणि समाजामध्ये समाज संविधानिक नैतिकता असणं गरजेचं आहे. आणि ती जर नसेल तर लोकशाही यशस्वी होऊ शकत नाही. बघा, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की ते जर नसेल तर आपण सगळे सात वाजता देऊ ना आपण शपथविधी. अरे पण काहीतरी थांब ना, विचार ना, म्हणजे सर्वांना समान न्याय द्या तो कुठेतरी.
दुसरी एक म्हणतंय की बहुसंख्य लोकांनी अल्पसंख्य लोकांवरती जोर जबरदस्ती करू नये. No tyranny of the majority over the minority. कारण की लोकशाही हा बहुसंख्य लोकांचं राज्य असं नाही आहे. तुम्हाला निवडून दिलेलं आहे पण ते सर्वांच्या वतीने निवडून दिलेलं आहे. लोकशाहीमध्ये असंच होणार की काहीतरी लोकांकडे बहुमत असणार आहे, पण आपल्याकडे बहुमत आहे ह्याचा अर्थ बाकीचे लोक जे अल्पसंख्य आहेत त्यांना नागरी हक्कच हक्कच नाही आहेत असं तुम्हाला वागवता येणार नाही. आणि म्हणून कुठेही लोकशाहीचा अर्थ हा बहुसंख्य लोकांनी अल्पसंख्य लोकांवरती जोर जबरदस्ती करणं असा होता कामा नये. बाबासाहेब किती विजनरी होते की आजही आपल्याला असंच म्हणलं जातं की हे हिंदूंचं सरकार आहे, कारण की हिंदूंनी हे सरकार निवडून दिलेलं आहे आणि बाकीचे सगळे अखिलेश यादव, राहुल गांधी वगैरे ते सगळं मुसलमान सरकार आहे का मग? हां, ते पण हिंदूच आहेत ना. परंतु ही भाषा जी बोलली जाते त्यावेळेस बाजू म्हणतात की तुम्ही फक्त इलेक्टोरल डेमोक्रेसीबद्दल बोलू नका ना. The pre condition of the success of the democracy lies in social democracy. आणि सोशल डेमोक्रेसीची व्याख्या अशी ते करतात की सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन रक्तरंजित क्रांतीविना, आणि परिवर्तन होण्यासाठी तुम्हाला जर का प्री कंडिशन कोणची असेल तर ती अशी आहे की बहुसंख्य लोकांनी अल्पसंख्य लोकांवरती कोणची जोर जबरदस्ती करू नये. आणि मग शेवटचा मुद्दा मानताना तो फार महत्त्वाचा आहे, तो तुम्हाला आज फार लागू पडेल. ते असं म्हणतात की लोकशाहीमध्ये लोकांमध्ये एक सदसद विवेकबुद्धी असणं गरजेचं आहे, पब्लिक कॉन्शियस. आणि त्यांनी एक उदाहरण दिलं, फार सुंदर उदाहरण आहे ते. ते असं म्हणतात की इंग्लंडमध्ये आता आठशे वर्षाची लोकशाही इंग्लंडमध्ये, ते म्हणतात की इंग्लंडमध्ये एक नियम असा होता की एखादा ज्यू व्यक्ती जर का मेला तर त्याच्या मुलांना त्याची संपत्ती भेटत नव्हती, त्याची संपत्ती ही राजाला भेटायची. तर एखादा ज्यू व्यक्ती मेला तर सर्वात आनंदी व्यक्ती कोण असेल तर तो राजा राहायचा. त्याच्यानंतर त्याच्या मुलांनी राजाकडे अर्ज करावा आणि मग राजानी त्या संपत्तीमधील अर्धा भाग त्याच्या मुलांना द्यावा आणि अर्धा ठेवून घ्यावा. हे का? कारण की तो व्यक्ती ख्रिश्चन नाही आहे, तो व्यक्ती ज्यू आहे. <clears throat> तोच व्यक्ती समजा ख्रिश्चन झाला तर त्याच्या मुलांना सगळी संपत्ती भेटेल. बाबासाहेब असं म्हणतात की हा कायदा अनेक वर्ष होता. आश्चर्याचा भाग असा आहे की कोणत्याच ख्रिश्चन माणसाला त्याच्याबद्दल वाईट वाटलं नाही, कोणत्याच इंग्रज ख्रिश्चन माणसाला त्याच्याबद्दल वाईट वाटलं नाही, कारण की तो त्यांचा प्रश्नच नव्हता. आणि ते म्हणतात लोकशाही जिवंत ठेवायची असेल तुम्हाला तर लोकांमध्ये सदसद विवेक बुद्धी असणं गरजेचं आहे. काय बरोबर आहे, काय चूक आहे. वक्फचा माझा काहीच संबंध नाही आहे.
तीन तलाकचा माझा तसा काहीच संबंध नाही आहे, बरोबर आहे. परंतु ह्याच्यामधून जर का तुम्ही त्या व्यक्तीला गुन्हेगार करणार असाल तर मला एक लक्षात यायला पाहिजे की आपण काय करतोय. आपण फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये जे दिवाणी खटले आहेत त्याला फौजदारी करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे त्याला गुन्हेगार करतोय. वक्फचा माझा काय संब संबंध नाही आहे, परंतु त्याची संपत्ती मला लुबाडता यावी ह्याच्यासाठी मी कायदे बनवतोय. ही सत्सद विवेक बुद्धी आपली जिवंत आहे की नाही? या पुणे शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस डिसेंबर नाईन्टीन फिफ्टी टूला दिलेले भाषण आहे आणि त्याच्यामध्ये दिलेले ह्या इशारे. आता मुद्दा असा राहतो की बाबासाहेबांचे लोकशाहीचे विचार आपण जेव्हा बोलतोय तर बाबासाहेबांनी सांगितले की democracy is a means of associate living, it's a form of associate living. आपण एकत्र कसे राहतो? आता प्रश्न आहे की आपण राहतोय कसे एकत्र? आपण जातीत, आपण धर्मात एकत्र राहतोय. बाबासाहेब नेहमी म्हणतात की भारतामध्ये पॉलिटिकल मेजॉरिटी नाही असते, ही कम्युनल मेजॉरिटी असते. हे तेव्हा सांगतात बाबासाहेब. का माहिती आहे का? त्याचं कारण असं आहे की पॉलिटिकल मेजॉरिटी ही आयडिओलॉजिकली बदलू शकते. मी आज समाजवादी विचारांचा आहे, उद्या मी डाव्या विचारांचा होईल, परवा मी आंबेडकरी विचारांचा होईल, नंतर मी सावरकरवादी विचारांचा होईल, नंतर मी गांधीवादी विचारांचा होईल आणि मग तशा पक्षासोबत मी काम करेल. ही माझी पॉलिटिकल आयडेंटिटीज असू शकतात, तुम्हाला पटो न पटो, बरोबर. परंतु भारतामध्ये तसं नसतं. आपल्याकडे कम्युनल मेजॉरिटी आहे. आपण आपल्या जातीला मतदान करतो, आपण आपल्या धर्माला मतदान करतो, आपण ह्या जातीला राजकारणाच्या बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतो, आपण त्या जातीला आणण्याचा प्रयत्न करतो. अनुसूचित जाती मतदारसंघामध्ये सवर्ण मतदान करतात की आपल्याला बौद्धाला मतदान करायचं नाही तर बौद्धोत्तराला मतदान करायचं, कारण की बौद्धाला निवडून दिला आपण तर तो जास्त प्रश्न विचारतो. आणि म्हणून कोणत्या पक्षातून अनुसूचित जातीचे लोक निवडून जातात हा भाग वेगळा, काँग्रेसमधून, बीजेपीमधून किंवा शिवसेनेमधून, परंतु सवर्णांचा मतदानाचा पॅटर्न एक राहतो. कधीही बौद्ध पक्षातील एखाद्या उमेदवाराला निवडून दिलं जात नाही. का? कारण की ही जी लोकशाहीमधली मेजॉरिटी ही कम्युनल मेजॉरिटी आहे. हा बाबासाहेब म्हणतात की जिथे तुम्ही कम्युनल मेजॉरिटी आहात, समाज लोकशाही प्रधान नाहीये, तिथे तुम्हाला लोकशाही राज्यव्यवस्था कशी काय यशस्वी होणार आहे? आणि म्हणून दर पाच वर्षाला आपण हा सगळा जो भाग म्हणतो, निवडणुका येतात, निवडणुका जातात, आपण निवडून देतो, लोकशाहीचा उत्सव होतो, मतदान करतो. बहुतांश लोक मतदानासाठी उत्सुक नसतात, कारण की त्यांना असं वाटतं की ह्याच्यानी माझ्या आयुष्यामध्ये काहीही बदल होणार नाही.
किंवा ते पैसे घेऊन मतदान करतात, त्यांना माहिती आहे की कारण की पाच वर्ष लोक काहीच काम करणार नाही, आता देत आहेत ते घ्या. हे आपल्याला दिसून येतं की त्यांना सरकारकडून अपेक्षा नाही आहेत. <clears throat> एक प्रभात रोडमधले लोक मतदानाला जात नाहीत कारण की त्यांना माहिती आहे की सरकार नावाची यंत्रणेचा आमचा काही संबंध पडत नाही, आमचा संबंध पडतो मार्केटसोबत. फरक लक्षात घ्या. आज कॉर्पोरेशनला पाणी नाही आलं तर आपण बिस्लरीचं कॅन आणून ठेवू, मार्केट आहे. वस्त्यांमध्ये कॉर्पोरेशनला पाणी नाही आलं तर आम्हाला हापशावर जावं लागतं पाणी भरायला, विहिरीवर जावं लागतं, बोरला जावं लागतं पाणी भरायला. सरकारची गरज आम्हाला आहे म्हणून आम्ही मतदानाला जातो. पण तिथे गेल्यावर लक्षात येतं की हे लोक काही करणार नाही आहेत म्हणून त्यांचे पैसे घेतो. मग सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित न होता राजकीय लोकशाहीच्या यशस्वीतेचं आपण किती गुणगान गावं हा प्रश्न आहे जो बाबासाहेब आंबेडकर अगदी दरवेळेस म्हणत जायचे की मला ह्या देशामध्ये लोकशाहीकडून खूप काही अपेक्षा नाही आहे.